नमस्कार, माझे एक गाणं आहे पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते एक गाणं. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. दारू जहर असते, जीवन पूर्ण कंगाल करते. दारू जहर असते, जीवन पूर्ण कंगाल करते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. धरू नको वाईट संगत माणसा, जीवन वाटोळे होते. धरू नको वाईट संगत माणसा, जीवन वाटोळे होते. जीवन वाटोळे होते, जीवन नरक बनते. जीवन वाटोळे होते, जीवन नरक बनते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. करू नको आळस माणसा, जीवन कठीण बनते. करू नको आळस माणसा, जीवन कठीण बनते. जीवन कठीण बनते, जीवन बेचिराख होते. जीवन कठीण बनते, जीवन बेचिराख होते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. ठेवू नको वाईट विचार माणसा, जीवन दुःखी बनते. ठेवू नको वाईट विचार माणसा, जीवन दुःखी बनते. जीवन दुःखी बनते, जीवन अंधकारमय बनते. जीवन दुःखी बनते, जीवन अंधकारमय बनते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. लागू नको वाईट व्यसनाच्या नादी माणसा, सुंदर चांगल्या जीवनाची राख होते. लागू नको वाईट व्यसनाच्या नादी माणसा, सुंदर चांगल्या जीवनाची राख होते. सुंदर चांगल्या जीवनाची राख होते. सुखी आनंदी जीवन दुःखी बनते. सुखी आनंदी जीवन दुःखी बनते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. राहू नको बेसावध माणसा, संकट समस्याने जीवन घेरते. राहू नको बेसावध माणसा, संकट समस्याने जीवन घेरते. संकट समस्याने जीवन घेरते, सुंदर जीवनाची राख होते. संकट समस्याने जीवन घेरते, सुंदर जीवनाची राख होते. राख होते, सुंदर जीवनाची राख होते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. दारू जहर असते, जीवन पूर्ण कंगाल करते. दारू जहर असते, जीवन पूर्ण कंगाल करते. पिऊ नको दारू माणसा, दारू जहर असते. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.